जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. समर्थ करुणाष्टके आदरणीय Sandhya Kolhatkar यांनी लिहिलेल्या, गीतांजली प्रकाशनने प्रकाशित केलेल्या आणि सौ अनघा शहा यांनी तांत्रिक बाजू सांभाळलेल्या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील अभिवाचनाचा आज एकतीसावा भाग. बाहेगावचा मारुती, बळे सर्व संहारिले या करुणाष्टकावरचं विवेचन आज आपण ऐकणार आहोत. बळे सर्व संहारिले रावणाला, दिले अक्षयी राज्य बिभीषणाला, रघुनायके देवते मुक्त केले, अयोध्यापुरी जावया लागी आले. श्रीराम. पथी माझी कृष्णा तिरी रामराया, घडे राहणे स्नान संध्या कराया, सीता राहिली सिरटे गाव जेथे, रघुराज ते पश्चिमेचे निपंथे. श्रीराम. जप ध्यान पूजा करी राम राजा, तयाचे परी वीर सौमित्र वोजा, स्मरेना देहे चित्त ध्यानस्थ झाले, अकस्मात ते तोये अद्भुत आले. श्रीराम. बळे चालिला वोघ नेटे भडाडा, नभी धावती लोट लाटा धडाडा, नदी चालिली राम ध्यानस्थ जेथे, बळे विक्रमे पावला भीम तेथे. श्रीराम. उभा राहिला भीमरूपी स्वभावे, बळे तुंबतो तुंबिला दोन्ही गावे, नदी एक विभागिली दोन्ही बाहे, म्हणोनी तया नाव रे गाव बाहे. श्रीराम. सुखे लोटती देखता रामलिंगा, बळे चालली भोवती कृष्णगंगा, परी पाहता भीम येथे दिसेना, उदासीन हे चित्त कोठे वसेना. श्रीराम.
हनुमंत पाहावया लागी आलो, दिसेना सखा थोर विस्मित जालो. तया वीण देवालयेती उदासे, जळातून बोभाईला दास दासे. श्रीराम. मनातील जाणोनी केला कुढावा, दिले भेटीचा जाहला थोर यावा. बळे हाक देताची तैसा गडाडी, महामेघ गंभीर जैसा घडाडी. श्रीराम. रघुराज वैकुंठ धामासी गेले, तधी मारुती दास हे नीरविले. रघुनाथ उपासकाला प्रसंगे, सख्या मारुती पावरे लागवेगे. श्रीराम. प्रभूचे महावाक्य तासाच केले, म्हणे दास हे प्रत्यया सद्याले. जना माझी हे सांगता पूर्वेना, अवस्था मनी लागली ते सरेना. श्रीराम. बळे सर्व संहारिले. श्री समर्थांचे सद्गुरू आणि आराध्य दैवत श्रीरामाचं गुणवर्णन केल्यावर शक्तिबुद्धीचा निश्चयो असलेल्या समर्थांच्या उपास्य देवतेचं, हनुमंताचं म्हणजेच श्रीरामाचं दास्य करणाऱ्या मारुतीरायाचं नाव डोळ्यासमोर येतं. दास्य भक्तीची चरणसीमा गाठणाऱ्या हनुमंताने रामकार्यासाठी आपलं सर्वस्व दिलं. शिवरायाच्या महाराष्ट्र धर्माची स्थापना करण्यासाठी समाजामध्ये तरुणांनी श्रीरामाचा आदर्श आणि हनुमंताचे गुणसुद्धा आत्मसात करावेत असं श्री समर्थांना वाटत असावं, म्हणून दास हनुमंताचे करुणाष्टक श्री समर्थांनी लिहिलेलं आहे. श्री समर्थ स्थापित अनेक मारुतींपैकी विशेषत्वाने स्थापन केलेल्या अकरा मारुतीमधील बाहेगावच्या मारुतीचं वर्णन या करुणाष्टकामध्ये आहे. त्याचा ओझरता आढावा आपण घेऊया.
श्रीरामाने रावणवध करून देवांना मुक्त केलं. श्रीलंकेचं राज्य बिभीषणाला दिलं. रावण निर्दालन केल्यावर श्रीरामांनी क्षत्रिय असून सुद्धा त्या राज्याचा मोह धरला नाही. उलट रावणाचा भाऊ रामभक्त बिभीषणाला गादीवर बसवलं. नंतर अयोध्येला परत जात असताना श्रीराम लक्ष्मण व सीतेसह कृष्णातीरी स्नानसंध्या करायला थांबले. संध्या झाल्यावर ध्यानाला बसले. तेवढ्यात कृष्णेला पूर आला. बळे चालिला ओघ नेटे भडाडा, नभी धावती लोट लाटा धडाडा, असं या भयंकर पुराचं वर्णन श्री समर्थांनी केलंय. आता या पाण्याचा रामरायांना त्रास होणार, ध्यानस्थ अवस्थेतून उठावं लागणार हे लक्षात घेऊन मारुतीराय आपले बाहू पसरून एखाद्या पर्वताप्रमाणे पाण्यात उभे राहिले आणि कृष्णा नदी विभागली गेली. नदी एक विभागली दोन्ही बाहे. हनुमंताच्या अचाट शक्तीचं हे वर्णन आहे. एवढ्या भयंकर पुराचं पाणी आपल्या सद्गुरूच्या ध्यानधारणेमध्ये व्यत्यय आणत आहे. त्याला थोपवून धरणारे दास हनुमंत आहेत. पाणी दोन्ही हातांनी अडवल्यामुळे तिथे मध्ये एक बेट तयार झालं. श्रीरामाची स्नान संध्या पार पडली. सदैव सावधपणाचा, जागृत राहण्याचा संदेश देणाऱ्या श्री समर्थांना हनुमंताचा सावधपणा नक्कीच भावला असावा आणि त्यांना हे करुणाष्टक स्फुरलं असावं असं वाटतं. श्री समर्थ त्या परिसरात हिंडताना त्या बेटावर पोहत गेले. सीतेने सिरटे या गावी स्नान केलं होतं. तिथे राम लक्ष्मणांनी स्थापन केलेलं शिवलिंग श्री समर्थांना दिसलं, पण हनुमंत दिसला नाही. म्हणून श्री समर्थ बेचैन झाले. एवढा पराक्रम करणारा हा दास कुठे आहे? पण पाण्यातून आवाज ऐकू आला. त्यांनी त्या हनुमंताला पाण्यातून काढलं. जळातून बोभाईला दास दासे. श्रीरामाचं दास्य करणारा हनुमंत, त्या दासाचा या रामदासाला आवाज ऐकू आला. दोन्ही रामाचे दासच, दोन्ही अकरावे रुद्र. अकरा मारुतीच्या स्थापना करणारे रामदासच. एका दासाने दुसऱ्या दासाचा आदर्श लोकांपुढे ठेवला. श्रीरामांच्या स्नानसंध्येची गोष्ट श्री समर्थांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तिथे हनुमंताच्या दास्य भक्तीचं आणि शक्तीचं स्मरण राहावं, ते स्मरण व्हावं म्हणून हनुमंताचं मंदिर बांधलं. त्यात हनुमंताची भव्य मूर्ती स्थापन केली. इथे श्री समर्थ हनुमंत पहावया लागी गेलो, दिसेना सखा थोर विस्मित झालो असं म्हणतात.
त्यामुळे आपलंच बिंब पाहण्याची त्यांची उत्सुकता आपल्याला इथे दिसते. ही बिंब प्रतिबिंबाची एकरूपता तर नाही ना? दिले भेटीचा जाहला थोर यावा. ही भेट अनोखी होती हे नक्की. श्रीराम शरयू नदीत प्रवेश करून आपलं अवतार कार्य संपवतात आणि स्वधामाला जातात. पण चिरंजीव असलेल्या मारुतीरायाला सांगतात, रघुनाथ उपासकाला प्रसंगे सख्या मारुती पावरे लागवेगे. श्रीरामाच्या भक्तांनी प्रसंगी भगवंताला हाक मारली तर तू तिथे धावत जा, हा श्रीरामाचा आदेश हनुमंतांनी शिरोधार्य मानला आहे. माझी तळमळ मारुतीरायांनी ओळखली आणि मला त्वरित भेट दिली असं श्री समर्थ सांगतात. म्हणे दास हे प्रत्यया सद्य आले, प्रभूचे महावाक्यता साच केले. हनुमंताने श्रीरामाचं प्रत्येक वाक्य महावाक्य, वेदातील चार महावाक्य परमार्थात शिरोधार्य मानतात तसं तसं शिरोधार्य मानलं होतं. ती आज्ञा मानून तसं वर्तन केलं. हनुमंताची माझी भेट मला प्रत्ययाला आली, पण लोकांना सांगताना माझी पुरे वाट झाली. कारण अवस्था मनी लागली ते सरेना. अवस्था अवस्था म्हणजे विनाकारण. मी विनाकारणच काहीतरी सांगतोय असं त्यांना वाटत होतं, पण हा माझा अनुभव आहे. तुम्हीही श्रीरामाची उपासना भक्ती केलीत तर हनुमंत धावत येईल अशी माझी खात्री आहे. असा विचार श्री समर्थांना मांडायचा असावा असं वाटतं. श्रोते हो, श्रीरामाची भक्ती आणि उपासना केली तर त्या भक्तांसाठी हनुमंत धावत येईल असं श्री समर्थ खात्रीने सांगतात. मग आपल्याला ते नक्कीच लक्षात घ्यायला हवं, नाही का? आज आता इथे विराम घेऊ आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. जय जय रघुवीर समर्थ.